समजा प्रतापराव पाटील चिखलीकर जर विधानसभेला उभा टाकले तर विद्यमान आमदार उभा टाकतील का त्यांच्या विरोधात, का तडजोड होईल?
आपल्या मतदारसंघाला माहीत आहे की मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये शेवटच्या दिवसापर्यंत एकमेकाला शिव्या देत होते, निवडणुकीच्या दिवशी एकमेकाबरोबर आले. खरं तर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्या दोघांनी निवडणूक लढवली पाहिजे, परंतु मला खात्री आहे की ते निवडणूक लढवणार नाही. ते एक आहेत, लक्षात ठेवा. आणि माझ्यासमोर कोणी असेल आव्हान, ते आव्हान स्वीकारण्यासाठी मी चार वर्षापूर्वी ठरवलं, मी आज नाही ठरवलं. आता ते निवडणूक दोन महिन्यावर आलेली आहे, त्यामुळे कोण निवडणूक माझ्यासमोर लढतंय, माझी लढाई ही जनशक्तीची लढाई आहे, माझी लढाई धनशक्तीच्या विरोधात आहे. ह्या दोघांनी या मतदारसंघामधल्या लोकांना फसवून प्रचंड भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अमाप संपत्ती मिळवल्या, त्याचा माज आहे, लक्षात ठेवा. आणि हा पैशाचा माज, सत्तेचा माज या लोहा कंधारमध्ये जनता ही शंभर टक्के उतरणार आहेत. म्हणून मी म्हणतोय की माझी लढाई जनतेची लढाई आहे. मी जनतेच्या विकासासाठी काम करतोय, माझ्या अर्थार्जनासाठी किंवा माझ्या पोटपाण्यासाठी मी राजकारण कधीच करत नाही. परंतु ह्यांचं पूर्ण राजकारण हे स्वतःच्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी, अर्थार्जनासाठी, पोट भरण्यासाठी आहे. आणि माझं निव्वळ राजकारण हे समाजकारणासाठी आहे, माझ्या इथल्या सर्वसामान्य लोकांच्या, कंधार लोहा लोका मतदारसंघामधल्या लोकांच्यासाठी आहे.
पुणे येथील मेळाव्यामध्ये सचिन अहिर यांनी असे एक स्टेटमेंट दिलं आहे, तुम्हाला ब्रँड पाहिजे का ब्रँडी पाहिजे? हे स्टेटमेंट सध्या कंधार लोहा मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पण ह्याचा काय नेमका अर्थ काय घ्यावा?
खरं आहे की विकास विकास जे म्हणणारे नेते म्हणतायत ना की दोघंही हे दाजी भाऊजी जे आहेत ना, यांनी या मतदारसंघाला काय दिलं? दारूच्या दुकानं दिली, ब्रँडी दिली, दारू दिली, देशी दिली. त्यांनी तर ब्रँडी म्हटलं, मी तर देशी दिली. म्हणूनच म्हटलं की ब्रँड म्हणजे उद्धव साहेबांचा सैनिक जो मावळा आहे, लक्षात ठेवा. पस्तीस वर्ष राजकारणामध्ये असून सुद्धा एक माझ्याकडे बोट सुद्धा नाही, एक कलंक माझ्या नावावर नाही. परंतु ज्यांनी या मतदारसंघामधल्या माझ्या तरुणांना व्यसनाधीन करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, अशा दारू विक्रेत्यांना लोक मतदान करणार आहेत की की चांगला विचार घेऊन या मतदारसंघामधल्या लोकांना एक चांगली लिडरशिप देण्याच्या माध्यमातून काम करणारे एकनाथ पवार पाहिजे. म्हणून दारू विकणारा पाहिजे, एक चांगला पाहिजे, ब्रँड पाहिजे की ब्रँडी पाहिजे. खरं आहे सचिन भाऊनी सांगितलेलं, ब्रँड की ब्रँडी, लोक ब्रँडच्या मागे जाणार, ब्रँडीच्या मागे जाणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे यांनी खरं तर त्यांनी एकावर सांगितलं, पण दोघंही दारूचे व्यावसायिक आहेत. सगळे गावागावामधल्या लोकांना आज बर्गे छोट्या छोट्या टपरीवर हे दारू विकतायत. म्हणजे एवढा दारूचा, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की आपल्या स्वतःच्या धंद्याची वाढला पाहिजे म्हणून छोट्या छोट्या टपरीवर दारू विकून लोकांचं आयुष्य बर्बाद कर, कुटुंब बर्बाद करतायत. आणि मला खात्री आहे की माझ्या महिला भगिनी, सर्वसामान्य माणसं अशा दारू विक्रेत्यांना या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांच्या दुकानाला कुलूप नाही, त्यांच्या राजकारणाला कुलूप लावण्याचं काम इथल्या मतदारसंघामधली माणसं करतील.
नांदेड आणि लातूर लोकसभेमध्ये कुठेतरी मराठा आरक्षणाचा इफेक्ट कुठेतरी पडल्यासारखा दिसतोय. सोबतच आता ओबीसी आरक्षण पण चा बचाव चालू आहे. याचा काय येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय प्रादुर्भाव दिसेल का?
हे बघा, प्रत्येक गोष्टीचं त्या त्या निवडणुकीच्या काळामधला एक एक परिणाम असतो.
म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय सुद्धा लोकसभेच्या झाला, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामधला मी मुद्दा आहे आणि मला खात्री आहे की जी नेते जातीचं राजकारण करतायत त्यांनाही गोष्टीचा फटका पडू शकतो. माझ्यासारखा कार्यकर्ता सगळ्या जातीतल्या सगळ्या धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर खेड्यामध्ये कुठली जात राहत नाही, तिथं माणूस राहतो आणि त्या माणसाला न्याय कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी प्रामाणिकपणानं काम करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं ज्यांनी जातीचंच राजकारण, जाती जातीत भांडणं लावलं, धर्मात भांडणं लावलं, भावाभावात भांडणं लावलं, मित्रामित्रामध्ये भांडणं लावलं, मला वाटतं की ही जनता, या मतदारसंघामधली जनता अशा व्यक्तीला ओळखतायत आणि त्याला या पुढच्या काळामध्ये हद्दपारी शंभर टक्के करणार आहेत. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमतानं शिवसेनेच्या माध्यमातून मी शंभर टक्के विजयी होणार आहे.
सध्या मन्याड फाउंडेशनकडून कोणते कामं राबवले जातात का?
आता पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हळूहळू मी तुम्हाला सगळं सांगेल की मी सगळ्या तालुक्यामधल्या गावागावामध्ये पोहोचलेलो आहे. माझी टीम सगळ्या गावामध्ये झालेली आहे आणि या टीमच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय कशा पद्धतीने मिळेल अशा पद्धतीच्या कामाची सुरुवात आम्ही करणार आहोत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला जाहीरनामा काय असू शकेल?
माझा विकासाचा जाहीरनामा आहे. गावागावापर्यंत रस्ते झाले पाहिजे, वाड्यावाड्यावर रस्ते झाले पाहिजे, तिथं पाणी मिळालं पाहिजे, शिक्षणाच्या चांगल्या सुविधा निर्माण झाल्या पाहिजे, दवाखान्याच्या चांगल्या सुविधा निर्माण झाल्या पाहिजे. कंधार जे शहर आहे रात्री गजबजल्यासारखं दहा वाजेपर्यंत झालं पाहिजे, कंधारचं मार्केट नीट झालं पाहिजे. इथल्या तलावाला, कंधार शहराला पर्यटनाचा दर्जा देऊन इथला किल्ला असेल, इथली दर्गा असेल किंवा इथल्या तलावाच्या माध्यमातून हजारो लोक कंधारला आली पाहिजे. आणि मला असं वाटतं की दोन नद्या इकडच्या बाजूला, एका बाजूला मन्याड आहे, दुसऱ्या बाजूला गोदावरी असताना माझा कंधार तालुका सुजलाम सुफलाम हिरवा झाला पाहिजे, यासाठी माझा पुढच्या काळामधला अजेंडा असणार आहे.
धन्यवाद दादा.